उमरखेड तहसील कार्यालयात पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा शेतकऱ्याने केला प्रयत्न, प्रशासनामध्ये खळबळ. उमरखेड तहसील अंतर्गत येत असलेल्या चुरमुरा येथील शेत सर्वे नंबर एकशे एकोणसाठ व एकशे तेवीस या शेताच्या शेजाऱ्याकडून एकोणीसशे सदुसष्ट पासून चालू असलेला वहिवाटीचा रस्ता शेजाऱ्यांनी बंद केल्यामुळे व दोन वर्षापासून या भानगडीने शेत पडीत असल्यामुळे तसेच दोन ते अडीच वर्षापासून वारंवार उमरखेड तहसील कार्यालय तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय, उमरखेड पोलीस स्टेशन व यवतमाळ जिल्हाधिकारी या कार्यालयात चकरा मारून व वारंवार पत्रव्यवहार करून न्याय मिळत नसल्यामुळे या निगरगट्ट प्रशासनाला कंटाळून उमरखेड येथील सेवानिवृत्त तलाठी गोविंद खंडेलवाल यांनी उमरखेड येथील तहसील कार्यालयातच स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असून यामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तात्काळ काही लोकांनी त्यांना अडवून वाचविण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मोठा अनर्थ टाळला. प्रशासन दखल घेत नाही, त्यामुळे मी आत्महत्या करत असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. मला न्याय मिळाला नसल्याने माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास याला उमरखेड येथील प्रशासन जबाबदार राहील असेही सांगितले.
सकाळी सेवानिवृत्त तलाठी खंडेलवाल यांनी उमरखेड तहसील कार्यालयामध्ये पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं होतं की त्यांना पांदन रस्ता मिळत नव्हता.
वय वहिवाटीचा
हां, काय सांगशाल नेमकं तुम्ही का आज तहसीलमध्ये तुम्ही पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला?
एकोणीसशे सदुसष्टपासून असलेला वहिवाटीचा रस्ता दोन वर्षा अगोदर केलेल्या खरेदी अशोक किसन माकोडे यांनी पूर्णवत बंद केला. यासाठी दोन वर्षापासून माझं शेत पडीत आहे. वारंवार कलेक्टर, एस डी ओ, तहसीलदार यांना व्यवहार पत्र व्यवहार करू नये, मला कोणताही आत्तापर्यंत न्याय मिळालेला नाही.
निवेदन दिले. हां,
त्यामुळे मी या आत्महत्यास प्रवृत्त झालो आणि हे
एवढं टोकाचं पाऊल तुम्ही का उचललं?
मला रस्ता भेटत नव्हता. मला कोणत्या प्रकारचा अधिकारी सहकार्य करत नव्हते आणि कोणी त्या रस्त्यावर जायला तयार नाही. पोलीस स्टेशनला लेटर दिलं, एस डी पीला दिलं, कलेक्टरला, सगळ्याला दिलं, पण कोणताही अधिकाऱ्यावर फरक पडला नाही.
तहसीलदारांची भूमिका काय राहिली तुमच्यासोबत?
आणि मी दाखल केलेल्या वहिवाटीच्या रस्त्यासाठी पहिले दहा महिने तर कोणताही पटवारी मंडळ अधिकारी त्या रस्त्यावर गेला नाही पाहणी करायला. त्याच्यामुळे वारंवार पत्र दिल्यानंतर कसे तरी दुसऱ्या अधि मंडळ अधिकाऱ्याला लेटर देऊन ते स्थळ निरीक्षण करायला लावलं आणि त्याच्यानंतर पुन्हा दीड वर्ष झालं, अजून कोणत्याही त्याच्यात रस्ता मिळाला नाही.
शेवटी तुमचं काय म्हणणं आहे?
मला रस् वहिवाटीचा रस्ता न मिळाल्यामुळे मी आत्महत्येत प्रवृत्त झालो.
तर हे होते सेवानिवृत्त तलाठी.
कारवाई करायसाठी लेटर दिलेला आहे. याच्यानंतर अशी जर कारवाई केली तर कारवाई करण्यात येईल. आता या ठाणेदार त्याचा जाऊन त्याला.
धरून आणा.
पोलिसनं काही चौकशी केली नाही का?
मागच्या वर्षी केली ती तेच बोंब होती. मागच्या वर्षी हेच तमाशा झाला आणि या वर्षी तेच तमाशा आहे. यांच्या कागदामध्ये लिहिली आहे त्या पोलीस स्टेशनची केस तुमच्या त्याच्या डिपार्टमेंटला दिलेली आहे कालच.
साहेब नाहीत का तहसीलदार साहेब?
ते गेलं सुट्टीवर पैसे घेऊन आणि त्याला वाहतूक करून घेऊन मी व्यवस्था.